हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर काय म्हणताय, गरमी चालू झाली आहे, थंडी गेली आहे. तर आता स्वयंपाकाला लागले का नाही, स्वयंपाक पाणी झालं का नाही? आणि बघा आमचं स्वयंपाक चाललं आहे. हे मी करते चिंचेची चटणी. आज पोरांची आवडीचं चाललंय सगळं. पोरांना खायचं आहे डोसा, दहीवडे. तर आता बनवते हे दहीवड्याची चिंचेची चटणी. हे बघा आता ह्याच्यात गूळ टाकायचं, मग शिजवायचं. इथे डोसेचा बेटर आहे, तिथे दहीवडेचा आहे. एक चटणी झाली आहे डोस्याची चटणी. अहो हा, आता बघा आमची तनिष्का मध्ये मध्ये करते. काय आहे तू सांग, काय बनवती मम्मी, सांग फ्रेंडला. हा पाणीपुरी नाही, तिला चिंचाची चटणी दिसली की तिला पाणीपुरी आठवतो.
पाणीपुरीची चटणी
पाणीपुरी नाही बेटा, दहीवडा आहे. तिला आता हे वाटायचं. तनू चाळणीत घुसती तू, हा म्हणते.
हा म्हणती.
गुळ आणि गुळ गुळ टाकायचे ह्याच्यात.
जा गोळ आणता नो.
मी आता अजून वाटून घेते. खूप छान लागते, आम्हाला पण आवडते. हा पाणी लावते की काही लगेच नाही करायला.
झाकण झाकण लाव, नाही तर असंच व्हायचं.
मोहरी आहे. चला तर मित्रांनो, हे बघा चटणी झाली आहे, गोड आंबट चटणी. आता तनूच्या पप्पांसाठी चहा ठेवला आहे. चहा झाला की ही गोड चिंचेची आणि गुळाची चटणी तू खाना आणि शिजवायला ठेवायची. शिजल्यावर मस्त होते. तर चला मित्रांनो, आणि तनूच्या पप्पांसाठी 2 चपात्या, त्यांना डोसे खाल्ले जात नाही म्हणून आता त्यांचं वेगळं. म्हणून मला हे कुटानेच आवडत नाही. एकाला डोसा, एकाला चपाती, एकाला भाजी. तर चला मित्रांनो,
हे बघा मित्रांनो, आता इथं मम्मी बनवतीये डोसे. इथं डोसे तयार होत आहेत. पलीकडं मिरची गरम तळतीये तळतीये,
तळून तळतीये. पप्पांना मिरची पाहिजे तळून खायला, म्हणून मी मिरची तळतीये. इथे झाले डोसे. तर आता तर मित्रांनो चला या डोसे खायला. आणि डोसा पळायला लागला बघा, किती मस्त कुरकुरीत डोसे झाले हे बघा.
डोसा बाहेर जायला लागला.
आणि तिकडे बसले तनूचे पप्पा जेवायला.
तर पप्पा जेवायला बसलेत.
हा त्यांना
तनुला बस म्हणतोय तर बसत नाही, नुसतं मोबाईल बघती
कोणीच बसत नाही जेवायला, एकदम राहाडा करतात. डोसे कसे गरम गरम खायला छान वाटतं. म्हटलं बसा, तर नाही बसत. जाऊ दे, आता आपण आपलं आपलं बनवून घ्यायचं आणि जेवायला बसायचं.
आणि जेवायला बसायचं.
ह्यांना बसू द्यायचं तसंच, जेवा नाही तर बसा तसे. काय करणार आहे ह्यांच्या मागे आपण पळा.
तर इथं
मिरची तळून झाली आहे.
आता मम्मी देते पप्पांना.
हा
पप्पांना आवडते मिरची, तळलेली मिरची खायला.
तळलेली मिरची आवडते.
तर मम्मी चटणीला देते फोडणी.
हे बघा, ह्या चटणीला, हिरवी मिरचीची चटणीला फोडणी देते. मोहरी जिरा
तर फोडणी तयार केली आहे.
तयार केली आहे.
तर दिला तडका.
तडका.
चटणी तडका. आता मी पण बसतो मित्रांनो जेवायला.
बघा आता तुम्हाला जशी छान झाली आहे, नाही एवढी तिखट.
चटणी लय तिखट झाली आहे मित्रांनो. कलर बघा ना किती छान आला एकदम नॅचरल.
हिरवागार. चालते, चला.
तर या मित्रांनो हा.
जेवायला. मित्रांनो, फायनली आमचं जेवण झाले, डोसा वगैरे खाऊन झाले. इथे बघा तनिष्का डोसा खाती आहे, हिमांशू खातोय दही वडे.
दहीवडे हा.
बघा एकच नंबर झाले वाटतं दही वडे, हाय ना हिमांशू?
एक नंबर.
हे बघा इथे तनिष्काचे पप्पा खाताय, इथे मी मला पण वाढून ठेवलेलं आहे, हे तनिष्काला पण वाढून ठेवलेलं आहे. तर चला या मित्रांनो दही वडे खायला. हे बघा चाट मसाला एकदम मार्केटसारखं झाले. चला तर गुड नाईट.